गोमलाडू, मुक्काम लामकालवाडी, पोस्ट नायगाव, तालुका जिल्हा संभाजीनगर. मी एक सामान्य शेतकरी आहे आणि आता ही निवडणुकीची घाईगर्दी चालू आहे. त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे BJPमधून पठाडे दादाला तिकीट भेटायचंच होतं अशी आमची आशा होती, पण ऐन टायमावर त्याला नाही मिळालं. पण जनता त्याच्या पाठीमागे आहे म्हणून पठाडे दादा निवडून येणार आहे एवढंच आम्ही सांगतो. पठाडे साहेबाचं काम आमच्या भागामध्ये चांगलं झालेलं आहे. मार्केट कमिटी त्यांना आमच्या भागामध्ये खोलली, त्याच्यामुळं आमच्या जमिनीला डबल डिमांड आलं, म्हणजे आमचा फायदा झाला. मग जो काम करीन त्याच्या पाठीमागं आम्ही राहणार, ही आमची इच्छा आहे, आम्ही हे सांगतो.
दयाजी पठाडे, बोरवाडी बोलतो. आतापर्यंत आमच्याकडं कोणती सुविधा नव्हती. आता मार्केट कमिटी करमाडला आली तर आमच्या गरीब दुबळ्या शेतकऱ्यासाठी खूप सुविधा चांगली झाली. त्याच्या बाद आता लाडसांगीला सुद्धा आलीच मार्केट कमिटी.
कोणामुळं?
आता राधाकिशन बापूमुळं समजा बरेचसे कामं आमचे धोरणावर आले बुवा. बाकी काही नाही, याच्यावर काय बोलू शकतो माणूस आणखीन? त्याच्यात जे झालं ते खूपच झालं.
बाजार समिती आल्यामुळे शेतकऱ्याला का फायदा झाला?
भरपूर फायदा झाला ना. काही मी माझ्यासारखा एखादा गरीब दुबळा तिथपर्यंत जाऊ शकत नव्हता मार्केट कमिटीपर्यंत, तो फिरून येऊ राहिला, स्वतः माल पीक पाणी घेऊन तिकडे विकू शकू राहिला, खरेदी करू राहिला स्वतःच्या मनानं. समजा हकीकत सगळं हातातला व्यवहार आहे ना हा. स्वतः जाऊन सनी 2 रुपये इकू राहिला माल का 1 रुपया इकू राहिला, ह्यो त्याला स्वतः कळू राहिला ना.
शेतकऱ्याला फायदा झाला हो.
शेतकऱ्याला फायदा झाला बुवा, मला असं वाटतंय.
या भागातले किती शेतकरी, किती गाव अवलंबून आहे ते याच्यावर, मार्केट कमिटीवर?
आता
किती गावाचे लोक येऊ शकतात तिथे?
तर हे चौका ते लाडसांगी एवढा परिसर तर तिथंच चालूच आहे ना करमाडला. आणि आता हे लाडसांगीला झालं म्हणल्यावर तर आणखीन वाढणारच आहे ना इकडे एरिया.
सर्वसामान्य शेतकऱ्याला म्हणून
हा, असं सर्वसामान्य शेतकरी सगळे सगळे
काय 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 आव्हान करसाल तुम्ही नागरिकांना?
नाही हेच सांगणार ना, बाकी काय दुसरं. राधाकिशन बापू
आपलं नाव?
सांगितलं, सुखदेव जयाजी पठाडे.
वसंत बळवंतराव चौधरी,
कोणत्या गावचे तुम्ही?
सेलूचे.
बरं, आता इकडं राधाकिसन बापू उभा आहे, का भाजपचे काळे उभा आहे, काँग्रेसचे आहे. तुम्हाला कसा उमेदवार पाहिजे काका?
आम्हाला काम करणारा उमेदवार पाहिजे हो.
हम्म. कोणासारखा?
आता कोणासारखा? आता राधाकिशन पठाडे काम करणार आहे तर त्याच्यासारखा उमेदवार येईल निवडून सनी.
हम्म. काय काय कामं केले काका तुमच्या? आता तुम्हाला सगळं माहिती आहे इथलं.
आमचं काय इथं आमचे काय कामं केले नाही, पण मार्केट कमिटी आणली त्याने इथं.
हम्म.
मार्केट कमिटीमुळे काय फायदा होईल?
व्यापारपेठ जवळ पडन, बाजारपेठ शेतकऱ्याला.
सुरुवातीला कुठं जात होते मग?
औरंगाबादला.
आता शेतकऱ्याचे पैसे वाचले आहे याचे पैसे.
हा, करमाळ्यात जवळ झालं तर तितकीच जायचे वाचलेच नाही तर.
ठीक.
आणखीन काय समस्या आहे इकडं?
काय लाईटीची समस्या आहे बस, पाणी भरायला.
हम्म, हम्म, हम्म. आता निवडणुका समोर आहे.
हा, आता आम्हाला सिंगल फेज DP लागत दहा पाच घर मिळून सनी.
हम्म, हम्म. राधाकिशन पठाडे देऊ शकतात तुम्हाला?
दिवस दिले तर चांगलं होऊन जाईल. आम्ही कोणा तरी उमेदवाराला विचारून घेणार आहे आमची सगळ्या लोक इथले आणि.
ठीक.
गाव सय्यदपूर. ते BJP बांधा शेळके सांगितलं.
नाव सांगा तुमचं नाव.
हो, BJPचे लोकांना ते देशोधडी लावली. हो, आमच्या मालाला भाव नाही. 1300 रुपये मक्का आहे, कापूस 7,000 आहे. अजून याच्यामुळं आमचे त्याची कोणी 1300ला आहे खताची. हो, इतके हे BJP आल्यापासून आम्हाला काहीच नफा नाही. त्यामुळे आम्ही अपक्ष धनुष्यबाण निवडून येऊ राहिलो.
का बरं?
शिंदे धनुष्यबाण कोण पण, हा धनुष्यबाण, बाकीच्या पक्षाला कोणाच काम करीत नाही.
त्या धनुष्यबाणच का बरं? का बरं हे काँग्रेस का नाही?
शिंदे पार्टी चांगली. काँग्रेसने काही कामं नाही केली.
का बरं?
काय करीतच नाही.
शिंदेचे कोण आहे उमेदवार?
राधाकृष्ण पठाडे, गोडके, आम्ही त्यांचा प्रचार करू राहिलो.
ठीक.
हो.
ज्ञानेश्वर मुरलीधर मखरे, राहणार सय्यदपूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. इथं सध्या शिवसेनेचे आमचे राधाकिसन बाप्पू आणि आमचे घोडकेताई यांची म्हणजे त्यांची हवा चालू आहे आणि हे सेनेचे सीट इथं निवडून येणार अशी माझी पूर्णपणे खात्री आहे. आणि दुसरी गोष्ट, भाजपनं या परिसरामध्ये भाजपचे काही कामं नाही. सर्वसामान्य जनता ती सर्वसामान्यच आहे. कुठलाही सर्वसामान्य जनतेचा विकास झालेला नाही. भाजपनं फक्त मोठमोठ्या पदाधिकारी, मोठमोठ्या उद्योगपती यांचेच घरं भरायचं काम केलेलं आहे. सर्वसामान्य जनतेचं भाजप सरकारनं कुठलंही काम केलेलं नाही.
बापूने काय काम केलेलं आहे?
बापूनी भरपूर कामं केलेली. आज बी कोणताही गोरगरीब बापूला जर फोन केला तर बापू त्यांचे दवाखान्याचे कामं असो, कुठले गोरगरीब जनतेचे असो प्रश्न, तर त्यांचे मार्गी लावते. आतापर्यंत माझ्या गावामध्ये, इतर गावामध्ये घरकुल आले, त्यांना घरकुल मंजूर झाले, घरकुलाचे पैसे पण आले, घरं पण बांधले. माझ्या गावात एक घरकुल बी आलेलं नाही आणि भरपूर भाजपचे नेते आहे माझ्या गावामध्ये. वैयक्तिक मी सैदपूरचा आहे, भाजपचे 2 उमेदवार आहे, पण कुठलाही विकास नाही, काही नाही, काही नाही, असं माझं मत.
कोणतं सर्कल आहे?
जय हिंद. हे लाड सांगवी साहेब.
मार्केट
शेतकऱ्यासाठी त्यांनी महत्त्वाचा पाऊल म्हणजे हेच आहे की शेतकऱ्यासाठी मार्केट कमिटीसारखी सुविधा इथं या गावामध्ये आणली की शेतकरी आपल्या वावरातला माल काढून डायरेक्ट मार्केट कमिटीला नेऊ शकतो आणि निलावमध्ये शेतकरी आपला माल उच्च भावाने विकू शकतो.
याच्या आधी मार्केट कमिटी कोणची होती?
याच्या आधी नगर संभाजीनगर.
मग शेतकऱ्यांना जायसाठी परवडत होतं का ते?
नाही, भाडे खर्चा वाचला शेतकऱ्याचं, सर्व वाचलं, जागेवर जातो.
आज मार्केट कमिटीमुळे काय फायदा झाला?
मार्केट कमिटीमुळे सर्वसामान्य जनतेचा, शेतकऱ्याचा सर्वच फायदा झाला.
मग आता तुमच्या सगळ्यांचा जनमत कोणाच्या पाठीमागे आहे?
आमचं बापूच्या पाठीमागे.
मी वैजनाथ नेमनाथ उबाळे, राहणार लाडसावंगी. हो झालेल्या झडपी इलेक्शन चालू आहे आमच्याकडं.
कोण उमेदवार आहेत?
उमेदवार आता राधाकिशन पठाडे, विजय काळे, बाबासाहेब म्हस्के. पण जे करून आमच्या इलाक्यात भाजप आणि शिवसेना हे दोन पक्ष असल्यामुळे सर्वसाधारण लोकांना बाप्पू हा पर्याय निवडून राहिले. बाप्पू हा व्यक्ती चांगला आहे. त्याने लाडसावंगी सर्कलमध्ये एवढी मार्केट कमिटी आणली. मार्केट कमिटीच्या बाद तिथं 1 लाख रुपये गुंठा वावर होतं. आज आमच्या इथं व्हॅली वर्ल्ड 50 लाख रुपये गुंठ्यापर्यंत जमीन इथं भेटत नाही लाडसावंगीमध्ये.
काय काम आहे बापूची?
बापूचं भरपूर काम आहे, सांगा इतकं कमी पडेल आपल्याला टाईम. बापूनं सर्वसामान्य जनतेसाठी सगळं काही केलं. ठीक आहे, आज बापू भाजप सोडून सैनिकून लढत आहे, पण आम्ही सगळं जनता बापूसोबत राहणार आहे.
भानुदास पवार, लाडसावंगी सर्कल, लाडसावंगी. जे बापूला काम केलेलं आहे हे महामोलाचं केलेलं आहे. मार्केट कमिटी आमच्या इकडे आणली, ते आम्ही चांगलं त्याच्या पाठीशी उभं राहून भरघोस मताने आम्ही त्याला विजय करायचा प्रयत्न करू. आणि बापू जे आहे हे एकदम सामान्य शेतकऱ्याचे, गोरगरिबाचे कार्य करणारे बापू आहे. अशा याच्यामध्ये त्याला निवडून द्यायचे आमची क्षमता राहो, असं करून आम्ही दोही बी जे आहे जिल्हा परिषद पंचायत समिती दोही मेंबरला निवडून आणायचे प्रयत्न करू. हीच आमची.